चाललो आता हरणीला. आता आम्ही डायरेक्ट भोंगवलीत ना. Video
A few moments later.
Video call.
Delete करा ते पहिले.
तर मित्रांनो, हे बघा, आता दाजी आणि आम्ही एका बरोबरच जाणार आहे. मामा गेला पुढं. दाजीने जागा दिला, दाजी लगेच ओव्हरटेक करायला लागले आम्हाला. ठीक आहे दाजी, फक्त दाजींनी उद्या दाजींची नंबर प्लेट नको, because I don't like your rear number plate. करणार आहे बीप. आपल्या चॅनलवर नाही तुमचा प्रचार होणार.
अरे, तू नहीं विकेगा तो तेरा ऊपर वाला तो विकेगा ना.
तिची शिंग बघा ना, किती छान आहेत. मित्रांनो, आपण आज हरणीला मस्त पैकी. आता कमेंट मध्ये सांगा, असं तुम्हाला उलट वाटायला आवडतं का रे? काय विषय?
अरे, विषय आहे म्हणून तर म्हणतोय.
असं बसू का?
अरे, तसं नाही, नीट बस.
हे असं बसता येईल का रे बाय? का चक्कर येईल मला?
अरे, जरा ऐकत जा. अरे, चढ आहे, तुला तोल वेल जाईल गाडी.
डोंगर एकदम सरळ. मित्रांनो, जर तुम्ही कधी आला नाही इथं पुरंदरला तर नक्की हरणीला या. हरणीचं महादेव. तिथे माणसं खूप सारे आहेत ना गावातले, नवस करतात. आणि ज्या दिवशी नवसाचा दिवस असतो ना, इथे कोणत्याच घरी चूल नाही पेटवत, सगळं तिकडच असतं. आता मी काय सांगू बरं कानात? थांबा मित्रांनो, मी काहीतरी सांगतो कानात. त्या कानात पण सांगतो. ह्या कानात वेगळं मागू का काहीतरी? नको. इथे बघा, छोटंसं गणपतीचं मंदिर आहे.
खाली ठेवून कर, खाली ठेवून कर.
हो, 500 रुपये दंड आहे, पावती म्हणायला लागेल. मित्रांनो, असं पाटण्या दाखवायचं. आ शिक्षा दिली देवाने, का दिली काय माहिती. ए, किती लय उघडायचं का? ए भैया, किती उघडायचं सांग की मला. <laughs> भैया माझ्यासाठी चंदन उघडतोय बरं.
लाज कशी वाटत नाही? कुत्रे देवाचं आहे.
ह्याचे नाही रे, म्हणजे ते पुष्पा.
हा हा भैया तू पण लाव की डबल लय रे.
मला लावलं की थांब बरं, मला नको, मी लावले, तुलाच नीट नाही लागलं.
हा थांब थांब थांब, हा हा लाव इथनं. हे बघा, हे अख्खं मंदिर दिसतंय हे असं समोर जे तुम्हाला दिसतंय ना ते. आणि इथे डायरेक्ट खाली डोंगर आणि हे हरणी, हा नाही सॉरी, हे हरणीचे 4-5 घर आहेत. मेन हरणी इकडे जे आपण इकडून आलो ना ते, आणि ह्याच्या पलीकडच्या बाजूला आमच्या आडाच्या वाडी आहे. हे बघा खरोताई ते मंदिर आहे.
नाही उचलत, नाही उचलायचा.
दर की
ट्राय तर कर.
हॅलो ते
तिथे 200 किलोचा दगड आहे.
माझा एक मित्र आहे का मामा, त्याने उचलला होता दगड, हा फिरवला होता, मित्र आहे कॉलेजमध्ये.
नाही
नाही हल्ला.
नाही मला
नळ बघ त्याला नाही तर.
जड आहे त्यो. नाही नाही काय रे नाही लागायचं मला बघू हात का पुढं काय काढू
थांब थांब थांब, धर धर.
हे यश व्हिडिओ नको काढू.
नाही.
थोडा प्रयत्न
राजे
नको.
नको कशाला काय नाही राजे आपली ताकद कमी पडते.
नाही उचलणार.
जाऊ दे मित्रांनो, माझं काय मूड नाही आहे दगडाच्या ना रे बाई, याला हल्ला ना माहिती बघ ना, हलतोय, हल्ला हा हल्ला हा.
उचलत त्याला.
नाही मला पण हालाय
भैया तसं नाही, तसं नाही, ऐक की.
तसं नाही ओ, तुझा दगड होता का सेम तसाच दगड तानाजी आमचा मित्र आहे, आमच्या बॅचचा आहे, BBA CA चा, त्यांनी उचलला होता, त्यांनी व्हिडिओ पण दाखवला होता मला.
नाही हालाय नाही.
ताना तू बघत असशील तर बघला का, हवाय राव तुझे नाव निघतंय राव तुझं असं.
यश जायचंय कुठे मला कळल का?
असंच वरती
हाय गाईस, मित्रांना सांग की टाक इथल्या जनावरांना वगैरे पाणी प्यायला.
काय सांग की तू. हा का,
दाजी इथं पहिले म्हणजे पोरं सगळे येतात तिथं चालू.
हा वाट आहे काटा. मला फक्त आहे ना साळ्याचा काटा भेटाय पाहिजे आणि मोराचा पीस. होय रे भैया, खाली बघून बघ मोराचा पीस भेटतोय का.
नाही पण
कोणाचं लक्षच नाही माझ्याकडं, त्यांच्याच त्या गप्पा चालल्यात. मूड खराब झालाय माझा, इज्जत नाही भाई मला, इज्जत नाही.
ते बघा तळ तळ आणि अख्खं असं ते दिसतंय ना तुम्हाला, ते केलंय काय म्हणतात त्याला, डोंगरावरती चारी खाणल्यात पाणी जिरवण्यासाठी. आणि वरती पण एक छोटस मंदिर आहे, पण मी कधी गेलो नाही, कितीतरी वेळा आलो पण नाही गेलो. हे बघा अजून एक टाक, पण हे लय खोल आहे बरं का. मामाने दगड टाकला ना जवळजवळ 30 सेकंद बुडबुड येत होते, म्हणजे विचार करा आता हा का. आणि हा दगडात नाही ना पाणी कसं येतंय बघा, पाझरतंय पाणी तिथनं बारीक बारीक.
येडे.
बघा हे तिसरं आहे, पण इथं पाणी नाहीये, रिटर्न डायरेक्ट त्याच्यात पडतंय. माझा मित्रांनो हे बघा हर हर महादेव, पण हे वाऱ्याच्या ह्यानेमुळं तुटलंय जरा.
ये एका ह्याच्यामध्ये काढू आपण.
इथे बघा सगळे ते तुटून पडलंय नाव वगैरे त्याचे. आणि हा सगळा व्ह्यू बघा. आणि सगळं बघितल्यानंतर तुम्हाला एक काहीतरी दाखवतो, ते खूप जास्त विशेष आहे. जसं की पण तिथं जो पुरंदर किल्ला दिसतोय ते बघा, तो दिसतोय तो, हा तो सगळ्यात उंच आहे, तो सगळ्यात उंच आहे.
ये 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 ये.
हा चला
आधी थांबून घ्या.
भैया, तू उंच आहे. तिकडे बघा मस्तपैकी सेटिंग चालू आहे मोबाईलची, दाजी करतायत. हे बघा दाजी मस्तपैकी सेटिंग करतायत फोनची. आणि हे सगळे असे थांबलेत.
ए यार इकडे थांब ना मग.
हा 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 मी इथं थांबतो, मी बारीक आहे जरा.
आमचं झालं का नाच
बाय बाय. फोटो दाखव, फोटो बघा फोटो. मित्रांनो ते दिसायला वेगळं दिसतंय, म्हणजे सोपं वाटतंय, पण खूप जास्त कठीण होतं. पण तिथून पण मी आलो, म्हणजे विचार करा मी किती. <laughs> अयो बाई अडकला.
दादा मी तिथून उतरून जाऊ का तुला?
टप्पी घ्यायचा आउट
अरे पडायचे बे खट्टे.
भैया.
भया नाही पडत दुसऱ्या टप्प्याला मी कॅच घेतो तुझा.
टप्पात राहायचा नाही शिल्लक.
हा दोन टप्पे आउट. ए मामा दोन टप्पे आउट. आला आला भैया, जंग जिंकला भैया. हा आता इथं मारच किरकोळ वड्या.
किरकोळात आपण बापी.
हा ना भारी वाटलं ना.
आओ दाजी माझं कसं आहे तुम्हाला सांगू का, जाताना मी कोणालाच ऐकणार नाही, जाताना जाणार मी, येताना.
आंग्रा आवरत नाही.
पण आहे ना दोन टप्पे कॅच आउट. दाजी असताना काय विषय,
मला दाजींची फिकर, दाजीने घेऊन जायचं काही नाही.
दाजी करायची कॅच.
मी म्हणलं होतं तुला कॅच घेतो.
मित्रांनो कसा वाटला vlog? एवढी मजा, अशी एकदम मजा मस्ती धमाल खूप काही बरं का. आणि आता जायचंय आड्याच्या वाडीला
ए बिल्डिंगच निघले ना मामा तिथले.
हा
बिल्डिंगच निघले ना. काय बिल्डिंग नसेल निघली. काय आमच्या गाडीचं चौकअप सर चांगलं नाही तुम्हाला, म्हणून तुम्हाला ऐक
म्हणून आम्ही गप्पे का बाई. हा ओरडा नको बाई रोड.
कुठं विचारू?
थांब की मी येऊ दे की इथं.
मस्त की मामाची गाडी घेतली मी.
ते तुझा एक चापट टाकेल जा किती
आता आम्हाला घरी जायचंय का हॉटेलला जायचंय काय ठरलं नाहीये, बघू आता काय डिस्कशन होतं.
हिला घेऊन जेवणार तिथं तेच मुक्काम आहेत का त्यांचा मुक्काम तिथे आहे का?
मी तेच म्हणते तुला.
भावाने यायला गेला असतो.
हो नाही.
ठेवू का मग?
इकडे एक वरती, इकडं तर कधी गेली.
ओ हो हो हो, समोर बघा अनएक्सपेक्टेडली इंद्रधनुष्य आहे आमच्या. आणि शपथ सांगतोय एवढं सुंदर दिसतोय ना इथून. हे बघा व्यवस्थित नीट बघा, माझं बोर्ड बघा, जस्ट जस्ट माझ्या बोटला फॉलो करा. तिथं विरळ विरळ दिसतोय सुंदर असा एक फोटो काढतो, बघू कसं आहे. तर आता आम्ही चाललोय मस्तपैकी वाडीत. ओ आणि मामा गाडी चालवतोय त्याची मस्तपैकी TVS. गाडीची गाईज बॅक किक लागते वाटतं. हेक्टर आहे कोणती? हेक्टर आहे का?
ठीक का?
वातावरण बघ ना कसं गोल्डन दिसतंय. ह्या टायमिंगला गाठा वाजतो तर. ए गोळे नाही घेणार बाबा तुला मी तर. खाली वाकून वाचलं ते बाबा मी vlog मध्ये गेला.
काय लावू का?
तर मित्रांनो भैया मला आवाज टाकतो, यश मागो फिर यश. आई गं, अरे जेवलंय भाई एवढं शतपावली चालाय पाहिजे, नाही जिरणार नाही माहितीये का.